केमिस्ट हृदय सम्राट माननीय श्री जगन्नाथ शिंदे आप्पासाहेब यांच्या 75व्या अमृत महोत्सवी वाढदिवस कल्याण शहरात 24 जानेवारी रोजी आयोजित करण्यात आलं. भव्य रक्तदान शिबिर शिंदे बिल्डिंग जवळील कॅनरा बँकची इमारत, मराठा कोळसेवाडी, कल्याण पूर्व येथे आयोजित करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी रक्तदान शिबिरात आपला सहभाग दर्शविला. मोठ्या संख्येने नागरिकांनी रक्तदान शिबिरात आपला सहभाग दर्शविला. स्तनाच्या कॅन्सर तपासणीत ठेवण्यात आलेल्या मोठ्या संख्येने महिलांनी या तपासणी करून घेतले. संपूर्ण महाराष्ट्रात या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. जगातील सर्वात मोठ्या रक्तदान शिबिराचे हे आयोजन यावेळेस ठरले. यावेळी आप्पा शिंदे म्हणाले की रक्तदानामुळे खूप लोकांचा जीव आपण वाचवू शकतो, त्यामुळे आपण रक्तदान हे केलेच पाहिजे. यावेळी माजी नगरसेवक श्री निलेश शिंदे, अमय हॉस्पिटलचे डॉक्टर कुलदीप शिंदे, ऑर्थोपेडिक सर्जन आणि अनेक मान्यवरांनी आपली भेट दिली. The bureau report, Discovery TV news.
नमस्कार, मी doctor Kuldeepak Shinde, director of Amey multi speciality hospital. 29 जानेवारी हा आप्पांचा वाढदिवस आणि यावेळी तो विशेष वाढदिवस आहे. आप्पांचा 75वा वाढदिवस आहे. त्यानिमित्त नुसतं महाराष्ट्रात नाही तर पूर्ण इंडियाभर, पूर्ण भारतभर आज एक ब्लड डोनेशन ड्राईव्ह केली जात आहे. त्याच्यामध्ये लोकांचा भरभरून प्रतिसाद आपल्याला मिळत आहे. आतापर्यंतचा आलेल्या आकडेवारीनुसार 41,000 डोनर्सनी डोनेट केलेलं आहे आणि हे असंच या गतीने चालू राहणार आहे. त्याच्याच निमित्ताने आज कल्याण ईस्टमध्ये शिंदे बिल्डिंग फर्स्ट फ्लोअरला आम्ही कॅम्प अरेंज केलेला आहे. त्याच्याचबरोबर स्तनाचा कॅन्सर डिटेक्ट करण्यासाठी लागणारी मॅमोग्राफीची पण आम्ही इथे व्यवस्था केलेली आहे. या सकाळपासून इथे लोकांचा भरभरून प्रतिसाद येत आहे. आप्पांनी केलेल्या एवढ्या वर्षांचा त्यांची मेहनत, त्यांचं समाजकार्य ह्याला बघून लोक आज एक ब्लड डोनेट करून त्यांना या एक एक प्रकारे धन्यवादच देत आहेत. त्याच्याबद्दल मी सगळ्या समस्त लोकांना हात जोडून धन्यवाद करतो. Thank you.
Appa Shinde यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या निमित्ताने देश पातळीवर ब्लड डोनेशनचा कॅम्प MSCDA AICDच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून कल्याण केमिस्ट असोसिएशन इथल्या सर्व सामाजिक संस्था, IMA, केम्पा यांच्या माध्यमातून, सगळ्या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी त्याला कल्याणमध्ये आपण ब्लड डोनेशनचा कॅम्प आयोजन केलेला आहे. साधारण देश पातळीवर साधारण 75,000 ब्लड कलेक्ट करण्याचं मानस त्या ठिकाणी असोसिएशनच्या आणि बाकी सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ठरलेला आहे. आत्तापर्यंत साधारण 12-1 वाजेपर्यंत 38,000च्या पेक्षा जास्त रक्त संकलनाचं त्या ठिकाणी लोकांनी प्रतिसाद चांगला दिलेला आहे आणि मला वाटतं आणि असा ओघ झाला तर मला वाटतं 75,000 ब्लड हे एक 6-7 वाजेपर्यंत जमा होतील असं आमची अपेक्षा आहे.
याच्या बघा, आज माझ्या 75व्या वाढदिवसानिमित्त, अमृत महोत्सवानिमित्त महाराष्ट्रात आणि सर्व देशामध्ये काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत 37 राज्यांनी हे शिबिर राज्य, जिल्हा आणि तालुका आणि गाव पातळीपर्यंत केलेलं आहे. असं एवढं मोठं रक्तदान करण्यामागे आमचा हा हेतू आहे की आज रक्त हे पवित्र दान मानलं जातं आणि रक्ताची तुटवडा हा देशभरात भासतो. अशा वेळेला काही व्हायरल इन्फेक्शन किंवा काही आलं किंवा काही आपत्ती आली तर ह्या देशामध्ये आम्ही समाजाला आणि देशाला हा एक संदेश देतो आहे की यापुढे जर अशी काही नॅचरल कलामिटी, नैसर्गिक आपत्ती आली तर आम्ही सगळे रक्तदाते समाजाच्या पाठीमागे, देशाच्या पाठीमागे त्यांनी आवाहन केल्यानंतर त्वरित येऊन रक्तदान करू, अशा प्रकारची प्रतिज्ञा, अशा प्रकारचा संदेश, अशा प्रकारचं आश्वासन या निमित्ताने माझे सगळे रक्तदाते सरकारला देत आहे आणि जे जे रक्तदान करतात त्यांना सगळ्यांना धन्यवाद.